आणला का?
हा.
तिकडून आणला?
काय? हा.
आपल्याकडून घेतला नाही का बरं?
हम्म?
का बरं?
काय सगळं नेलं त्याने आपल्याकडून, बरं सामान नेलं.
हां.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जाहिरात करतो ना, जाहिरात करतो ना, जाहिरात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हॅलो, हा बोला.
नाही, मी होतो.
अच्छा, मला वाटलं बाहेर गावी आहे.
नमस्कार.
हां हां हां.
बरं बरं बरं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
इकडे कधी येते?
कुठं? घरी येऊ का?
नाही, घरी नाही, हिरोंदा शोरूमच्या समोर.
कुठं?
आपल्या आपल्या दुकानावर.
हा हा हा.
नमस्कार.
पावसाळ्यात
हा, चालेल ना.
चालेल ना?
हा हा.
बरं, काय विशेष काय?
आणि आणि तो गोरख माहिती आहे ना जवळचा?
सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ अवश्य या.
हा
गोरख गोरख.
हा
त्या तुम्ही गेलते ना तिकडं.
हा हा हा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
ते याला
काय?
त्या बरं.
प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा.
हा हा हा.
हा.
नमस्कार.
तिकडे जाऊन आले होते ना, तो गोरख आहे का तुमच्या लक्षात?
आहे ना, माहिती आहे जवळ जवळ येतं.
श्री स्वामी समर्थ.
हा, जवळचा जवळचा.
नमस्कार.
त्याची भेट घ्यायची आपल्याला,
बर.
म्हणून म्हटलं.
त्याला फोन करावा लागेल मग.
हा, फोन करावा लागेल.
मग कधी झाले? उद्या झाले?
नाही, अगोदर तर इकडे इथं याला येऊ द्या, मग आपण बोलू ना.
नमस्कार. हाय. बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे.
तर तो काय म्हणतो काय नाही, बरेच दिवस गेले, त्याने काय केलं उद्योग काहीच माहित नाही.
तर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर
नाही का?
तो तो नाशिकचा माणूस आहे.
आपल्या दुकानाचं नाव आहे श्रीराम ऑटोमोबाईल्स. तर आपण गाड्यांचे स्पेअर पार्ट्स वगैरे आपल्याकडे असतात.
हा, म्हणजे त्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला रिपोर्टिंग घ्यावा लागेल ना.
तर आपलं महिंद्रा अँड महिंद्राचं शोरूम आहे.
हा
तरी एकदा अवश्य भेट द्या
तर मग मी येतो पोहोचवतो.
हा, चालेल ना, चालेल, ठीक आहे, Okay okay.
संगमनेरला आले तर. आपल्याकडे सर्व प्रकारचे ऑइल, टायर व सर्व प्रकारचे म्हणजे गाड्यांचे स्पेअर पार्ट्स वगैरे भेटतात. तर एकदा अवश्य भेट द्या संगमनेर येथे राजेंद्र होंडा शोरूमच्या शेजारी समोर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 65 जण लाईव्ह आलेले आहे. एक जणांनी वोट केले आहे. तुम्ही पुण्यावरून बोलताय. नमस्कार sir, Shri Swami Samarth. Please comment बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. पुण्यावरून कोणतरी बोलताय, प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. 44 जण लाईव्ह आलेले आहे. वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मी यश निकम, श्रीराम ॲटो केअरमधून बोलतोय. तर आपलं शोरूम संगमनेरमध्ये राजेंद्र होंडा शोरूमच्या समोर आहे आणि एकच शोरूम समनापूरला ना, समनापूरला आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. श्री स्वामी समर्थ. कोणीतरी वोट केलेलं आहे. दोन वोट झालेले आहे. पुण्यावरूनच बोलताय दोन जणे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हर्ष सूर्यवंशी सर, नमस्कार सर. सर, मी एकदम ठीक आहे. तुम्ही कसे आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, खूप दिवसानंतर मी लाईव्ह आलेलो आहे. श्री स्वामी समर्थ सर, नमस्कार. तर सर, आपण हे पाहू शकता तुम्ही, नवीन जॉब जॉईन केलेला आहे श्रीराम ॲटो केअरमध्ये. तर आपल्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांचे स्पेअर पार्ट्स आणि सर्व प्रकारचे ऑइल भेटतात सर. नमस्कार सर, मस्त आहात? सुट्टी आहे का सर आज? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या सर तुम्हाला सर्व हार्दिक शुभेच्छा. सर, आपलं दुकान संगमनेरमध्ये आहे. एक शाखा राजेंद्र होंडा शोरूमच्या समोर गणेश नगरमध्ये संगमनेरमध्ये आहे आणि एक शाखा समनापूरमध्ये म्हणजे संगमनेरला नगर रोड, नगर रोड ना, नगर रोडला आहे. नमस्कार सर, एकदा अवश्य भेट द्या. श्री स्वामी समर्थ सर, नमस्कार. मी छोटा आहे. अरे हा, हर्ष दादा नमस्कार, कसा आहेस? कसे गेले दहावीचे पेपर? किती टक्के पडले दहावीला? हर्ष, बऱ्याच दिवसानंतर भेटलोय आपण, जवळजवळ एक महिन्यानंतर भेटलोय. दहावीला किती टक्के पडले कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांग.
मस्त 83% पडले. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप अभिनंदन. सर्वांच्या वतीने तुझं खूप खूप अभिनंदन. दहावीला 83% पडलेले आहेत. तर पुढे कॉलेजला काय करायचं आहे, म्हणजे कोणतं कॉलेज करायचं आहे? 11वी 12वी करणार आहे की दुसरं काही कॉलेज करणार आहे? 11वी 12वी करणार आहे. नमस्कार, खूप खूप अभिनंदन तुझं, 83% पडलेले आहे. 11वी सायन्सला ऍडमिशन घेतलं आहे का? अरे वा, छान. तुला तुझ्या पुढच्या भविष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप म्हणजे सदिच्छा. स्वामी तुझ्या खूप खूप म्हणजे 2 मिनिटं. स्वामी तुला पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप आशीर्वाद देवो, एवढी स्वामींचरणी प्रार्थना. म्हणजे तुझं भविष्य खूप खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. खूप खूप मेहनत कर, खूप यशस्वी हो, ही स्वामींचरणी प्रार्थना करतो. मग आता सुट्ट्या आहे की कॉलेज आहे? खूप खूप thank you. बाकी काय चाललंय मग? 3 वोट आलेले आहेत. कमेंटमध्ये बोलताय, प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 11वी 12वी नंतर तुला काय करायचं आहे? म्हणजे डॉक्टर होणार, इंजिनियर होणार की अजून काही करायचं आहे तुला? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांग. हर्ष, IT मध्ये जायचं आहे. अरे वा, खूप छान. IT मध्ये खूप स्कोप आहे सध्या तरी. एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजला तुझा नंबर लागून जाईल. गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घेतलं तर खूप खूप छान. कोणतरी आलंय, 2 मिनिटं बघून येतो. कोणतरी आलंय वाटतं ना.
नमस्कार. 12वीला तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. हर्ष, खूप मोठा हो, खूप प्रगती कर आणि फक्त आम्हाला विसरू नको. बाय. जेवण झालं का? बाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बर बर, जेवा जेवा जेवा, छान.
काय झालं?
पेपर देतो, पेपर
हम्म?
पेपर देतो मला एखादा.
Paper paper.
आताशी 83 लोक आले.
83 लोक झाले.
हा, येऊ राहिले हळू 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 हळू. जसं जसं वेळ जाईल तसं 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 लोक येतात.
हा.
आता एक महिना मी आलोच नाही तर.
हम्म.
तर रोज 4000, 5000, 10,000 असे लोक. वेळच नाही भेटत ना एवढा.
हम्म.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडके युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नाही हर्ष, माझं जेवण नाही झालं. आता 1:30 वाजता जेवणार आहे. जेवणाची सुट्टी झाली की जेवतो. तू जेवून घे. बाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. मी आहे, तू जेवून घे. मी आहे अर्धा तास लाईव्ह आहे अजून. सावकाश जेव, निवांत जेव. आता आपण रोज लाईव्ह येत जाऊया. मस्त सावकाश जेव. परत कॉलेज चालू झाल्याच्या नंतर तुला वेळ भेटणार नाही. सुट्ट्यांचा आनंद घ्यायचा मस्त पैकी आता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हर्ष, जेवून घे. नमस्कार. नमस्कार. शुभम देशमुख सर नमस्कार. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. शुभम देशमुख सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला बाय, आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. नमस्कार.